नमस्कार मंडळी, सध्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा आठवा आठवडा सुरू आहे. आता 9 सदस्य घरामध्ये आहेत. या आठवड्यात अरबाज, निक्की, जान्हवी, सूरज आणि वर्षा हे सदस्य नॉमिनेट झाले. त्यामुळे आता या 4 सदस्यांपैकी कोण घराबाहेर जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशा सहाव्या आठवड्यात बाहेर गेलेला घनश्याम चर्चेत आला. नुकतंच त्याने एका एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनलशी मोठ्या बहिणीसह मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये घनश्यामच्या मोठ्या बहिणीने स्वतःची मतं परखडपणे मांडली. यूट्यूब चॅनलशी घनश्याम दरोडे आणि त्याची मोठी बहीण विद्याने संवाद साधला. यावेळी घनश्यामच्या बहिणीला विचारलं गेलं की बिग बॉसच्या टीमकडून जेव्हा विचारणा झाली तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय होती? यावर घनश्यामची बहीण उत्तर देत म्हणाली, बिग बॉसच्या टीमचा कॉल घनश्यामकडे आला होता. श्यामने आम्हाला सांगितलं बिग बॉसच्या टीमकडून कॉल आला आहे, मी जाणार आहे. आमच्या संपूर्ण कुटुंबाने नकार दिला होता, कारण त्याच्या वैद्यकीय समस्या होत्या. त्याला गोळ्या आणि इंजेक्शन सुरू होती. त्यामुळे आम्हाला असं झालं होतं की कुटुंबापासून दूर गेल्यानंतर एवढी काळजी कोण करणार. पुढे विद्या म्हणाली, तो दौऱ्या कार्यक्रमादरम्यान गोळ्या व्यवस्थित खात नाही, सारखं सांगावं लागतं खा खा. त्यामुळे आम्ही नाही म्हणालो होतो, आपल्याला नाही जायचं, काय जी रियालिटी आहे ती बाहेर दाखवूया आपण, त्याच्यासाठी शोची गरज नाही, जे रिअल आहे ते बाहेर दिसत आहे. मग त्याने आम्हाला खूप समजावलं, जाऊ द्या माझी इच्छा आहे, मग आम्ही मान्यता दिली. त्यानंतर पुण्यात वगैरे मीटिंग झाली. बिग बॉसने त्याची खूप छान काळजी घेतली, त्याचा आम्ही विचार देखील केला नव्हता, आमच्यापेक्षा जास्त त्याला जपलं, अशी घनश्यामची बहीण म्हणाली. दरम्यान बिग बॉसच्या घराबाहेर आल्यानंतर घनश्याम म्हणाला होता की मी 6 आठवडे घरात होतो आणि माझा प्रवास खूप चांगला होता. खरं तर मी खऱ्या आयुष्यात जसा आहे तसाच घरात राहिलो, एकदम रिअल राहण्याचा मी प्रयत्न केला. या शोमध्ये खोटं वागून मला बाहेर यायचं नव्हतं.